नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे बावधनची यात्रा आणि यात्रेसाठी आता मी आणि आशू निघालो आहोत स्कूटीवर. तर आत्याकडे जाणार आहोत. तर दरवर्षी मी जाते, पण म्हणजे व्हिडिओ घ्यायचं विसरूनच जाते, म्हणजे राहून जातं, गडबड होते खूप आणि उशीर होतो. आजही तसंच झालेलं आहे, आजही उशीर झालेला आहे, वाजले 7. तर चला निघतोच आहोत आणि मग तिथे गेल्यानंतर पाहूयात आत्याचं घर आणि आत्याशी म्हणजे भेटूयात आत्याला आणि आत्याशी थोड्याशा गप्पा गोष्टी करूयात आणि मग मंदिर वगैरे पाहूयात आणि मग येऊयात. चला तर मग जाऊयात बावधन यात्रेला. लाईटवाला फुगा, कालचा लाईटवाला फुगा इथे उभा होतो ना काल. तर म्हणजे आलो आहोत बावधनमध्ये आणि काल इकडे तुम्ही बघू शकता दुकानं नव्हती, आज पूर्ण दुकानं लागलेली आहेत आणि मस्त मस्त खेळण्यांची वगैरे सगळी दुकानं आहेत. तर चला जायचं आहे आतमध्ये गावात. इथे समोर तुम्ही बघू शकता, इथे ही खाऊची वगैरे दुकानं, प्रसादाची वगैरे दुकानं आहेत आणि म्हणजे अशी भरपूर आहेत आणि खूप मोठं गाव आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी पण आहे आणि दुकानंही भरपूर आहेत. तर हे मेन आहे शिवाजी चौक, इथे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि मेन एंट्रन्सवरच आहे नेमकाच गावाच्या. खूप सुंदर असं भव्य दिव्य असा हा आपल्या शिवाजी महाराजांचा.
हे फुगे भारी वाटतात.
बापरे, किती सारी गर्दी आहे, नीट चालता पण येत नाहीये, धक्काबुक्की करत लोक सगळी चाललेले आहेत आणि दोन्ही बाजूने पूर्ण दुकानं आहेत, अगदी थोडीशी जागा आहे त्यातून आता हे चालायचं. तर इथे बघू शकता पूर्ण दोन्ही बाजूने दुकानं आणि मधून आपल्याला जायचं. समोर दिसते आपल्याला भैरवनाथाचं मंदिर, काशीनाथाचं मंदिर, काळ भैरवनाथ मंदिर बावधन. तर आता पहिला मंदिरात जाऊयात आणि मग आत्याकडे जाऊयात. तर बघा सगळी खेळणी इथे आहे. खामकर स्वीट्स म्हणजेच प्रसादाचं दुकान, खामकर खूप प्रसिद्ध आहे वाईमध्ये. आणि इथे ही बघा छोटी मोठी खेळण्यांची दुकानं वगैरे सगळं असं गजबजलं आहे नुसतं. ज्वेलरी वगैरे आहे, काही घ्या 10 रुपये, काही घ्या 20 रुपये, काही घ्या 50, 100.
हा आहे मंदिराचा परिसर आणि आपण आता निघालो आहोत मंदिराकडे. तर चला बघूयात मंदिर.
आणि हे पहा बगाड इथे थांबवलेलं आहे.
चपली तर काहीतरी तुटलं बहुतेक, लोंबतंय खाली.
कुणाच्या? तुझ्या?
हा.
आज जाऊन येऊयात ना आधी? हां, ते काय जातात.
चांग भलं र, चांग भलं र, काशीनाथारा तुझं चांग भलं र.
होय, काशीनाथाचं चांग भलं.
टाकलेत ना अशा, आई शपथ, काय भारी, तुला काय सांग.
भारी. मग तू करत नाहीस ना व्हिडिओ.
गाभाऱ्याच्या पुढचा हा मंडप आणि पूर्ण लाकडी बांधकाम आहे आणि खूप सुंदर असा हा मंडप आहे. आणि इथेच म्हणजे कौल लावला जातो गाभाऱ्यात आतमध्ये आणि सगळे ग्रामस्थ इथे जमा असतात. खूप सुंदर असं मंदिर आहे. जर कधी आलात मंडळी तर नक्कीच बावधन गावामध्ये या आणि आपल्या बावधन गावालाही भेट द्या आणि मंदिरासाठी तर खास या. आणि जेव्हा पण कधी याल त्यावेळेस रंगपंचमी दिवशी म्हणजेच बगाड असतं त्या दिवशी नक्की या. खूप सुंदर असतं बगाड पाहायला आणि हे जागृत देवस्थान आहे. चला गाभाऱ्यात जाऊयात आणि दर्शन घेऊयात आपल्या काशीनाथाचं. असे म्हणतात की वर्षभर महिलांना म्हणजे मंदिरात येऊ देत नाहीत, म्हणजे जास्त असं हे करत नाहीत. तर मग फक्त यात्रेच्याच वेळेस म्हणजे देवाला हळद लागते त्यावेळेस, देवाचं लग्न असतं त्यावेळेस आणि यात्रा होईपर्यंत, यात्रे दिवसापर्यंतच फक्त येऊ देतात. आणि मग खूप गर्दी असते महिलांची नेहमीच. पण आता सगळी शांतता आहे कारण आज शिळी यात्रा असल्यामुळे जे ते प्रत्येक आपल्या घरात नाही का म्हणजे गुंतलेले आहेत त्याच्यामुळे. पण काशीनाथाचं एवढं छान दर्शन होईल असं मला वाटलं नव्हतं. खूप छान दर्शन झालं. आणि चला आता बाहेर पडलो आहोत, जरा बाहेरचा आजूबाजूचा मी परिसर तुम्हाला दाखवते. तर मंदिराच्या पूर्ण परिसरात म्हणजे बाजूच्या परिसरामध्ये पूर्ण फरशी आहे आणि इथे रूम आहे, पुजारी इथेच राहतात आणि ही छोटी छोटी इथे मंदिरं आहेत. आणि त्यानंतर मग इकडे बघू शकता पूर्ण छान अशी लाइटिंग केलेली आहे. पूर्ण खांबांवर, पूर्ण भिंतींवर फक्त फुलांची आरास केलेली आहे. आणि या फुलांच्या जी ही आरास केलेली आहे इथे लिहिलेलं आहे काशीनाथाचं चांग भलं बगाड यात्रा बावधन. खूप सुंदर केलेलं आहे. आणि इथे एरवी ज्या पालखी आहेत इथे बांधून ठेवतात म्हणजे साईडला. आणि हे छान असे दोन दीपस्तंभ आहेत आणि हा पूर्ण परिसर आहे, तटबंद आहे पूर्ण मंदिराच्या पूर्ण भोवती. आणि इथे बघू शकता प्रत्येक खांबाला छान फुलाची आरास केलेली आहे. तर हे दोन खांब आणि यानंतर इथून आपण पुन्हा बाहेर पडलो तर समोर तुम्ही बघू शकता इथे बगाड आहे.
कपाळी भक्ती टांगली उंच आभाळी, मायेच्या झोल्यात बगाड्या झुलतो बगाडाला.
काशीनाथाचं चांग भलं.
बगाड दाखव ग असं.
हे काय आता पुढचं.
नाही, तेवढंच येतं मला.
चांग भला बोला.
नाथच चांग भला. नाही.
थोडासा किस्सा केलेला आहे
नाही काय.
यात्रेमध्ये. कोणीतरी ड्रिंक केलेलं होतं, ते थोडंसं म्हणजे तिथे झालं मुलींचं काहीतरी आणि मग सगळी लोक जमलेली आणि अहो पण आले होते तिथे आणि मारलं ना त्याला खूप.
माथा काशी.
मग काय केलं सांग ना, काय केलं? मारला त्याला खूप?
नर काशीनाथार तुझ चांग भलं र.
<laughs> केवढा मोठा पार आहे बघ की. कशाचं झाड आहे अशोक?
पिंपळाचं दिसतंय, पिंपळाचं झाड.
सगळा परिसर स्वच्छ केला बघ. आता तिकडच्या साईडचा राहिला तर ते पण करून घेतील. बघितलं की. कुठं तिकडे जायचं?
अहो आलेले आहेत आणि चला आता त्यांच्याशी थोडंसं बोलूयात. इथे थोडंसं फोटो काढून घेऊयात आणि मग आम्ही निघू. अहो येत आहेत की नाही काय माहीत नाही, बघूयात, विचारूयात. हे बघा, पूर्ण दगडी त्याला चाका आहेत आणि हे लोखंडी पूर्ण मधला लोखंडाचा आहे. कसं आहे ना बघा. हे दादा सांगतायत त्याची माहिती, काल काहीतरी झालेलं.
किती छान आहे बघ ते बसलेले बसलेले दाखव.
आम्ही आता जत्रेतूनच म्हणजे मधूनच रस्ता आहे, आता निघालो आहोत आत्याच्या घरी. आणि ही इथे मोठी कमान आहे, मानाचा गणपती गणेश मंडळ चौक. तर इथून आपल्याला जायचं आहे.
<laughs> इथे वर दिसते ती राजपुरी है ना? राजपुरीवरून बावधन दिसत. आणि आता आपण आलो आहोत जवळजवळ आत्याच्या घराकडे.
इकडे समोर आहे थोरली विहीर, पण आता अंधार आहे. आणि हा आहे आत्याचा वाडा. इकडे आहे आत्याचं घर. कोणीच नाही वाटतं, कोणीच नाही वाटतं घरात.
हा, ये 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 ये.
एकदम सामसूम आहे म्हटलं, कोणीच नाही वाटतं घरात.
गुरुवार ये.
हे माझे मामा.
बघायला पाहिजे.
हाय शर्विल, हाय कर ना. काय झालं, काय झालं शर्विल? रुसलास तू? अरे बापरे, काहीतरी मिळालं नाही वाटतं. एकदम शांत आहे बापरे.
अरे एवढा वेळ वाट बघत होतो पाहुण्यांची, आज जरा शांतता गुरुवारमुळे की
हाय वर्षा, कशी आहेस?
मटणाचा टोप बघा. हाय.
ही माझी माई आणि ही माझी आत्या
कुठे?
आणि ही वर्षा, माझ्या मोठ्या आत्याची सून, मोठी सून. आत्याची यात्रा होत आली का?
कसा पसारा पडलाय बघ.
दाखव ना काय काय केलंस ते.
चिकन केलंय सुक्क.
वा मस्तच, छान छान सुख चिकन.
हे मटन.
आहा, टनटन वाजलं, मटन शिजल. भारी भारी. आवरले पाहुणे?
आवरले, अजून यायचे बाकी आहेत अजून.
अच्छा,
व्हेज पनीर.
नाही असू देत. पनीर, डाळ, व्हेज पण पाहिजे आणि नॉन व्हेज पण पाहिजे की नाही?
डाळ,
गरम गरम भजी, खामकरांची स्पेशल बासुंदी,
खामकर खामकर ॲडव्हर्टाईज. हा जिरा राईस.
जिरा राईस म्हणजे हे स्पेशल व्हेज वाल्यांसाठी.
व्हेज नॉन व्हेज जिरा राईस दोन्हीसाठी.
अच्छा,
आता ह्यातलं संपलंय कांदा लिंबू सगळं,
तरी पण असू देत ग, पण हे बरं पडतं असं म्हणजे हे करायला द्यायला.
अजून कापायचं आता सगळे आल्यानंतर.
करायला सांग म्हणजे आबू काका येईल. त्याला करमेना झाले, घरात कोणच नाही ना. जा ना, जा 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 बाळा, पडशील रे, पडशील
अभि कुठे गेला? अभि कुठे गेला?
पडशील हा तू, लागेल तुला.
पडशील. मावाजीला कॉल करायला सांग जा. जा शर्वी.
कसं करतोय बघ.
काय झालं रे बाळा? माऊ आजीला कॉल करायला सांग, टीटी काका अजून आला नाही. जा.
टीटी काका कोण?
बंटी काका.
अगं बाई, बंटी काकाला.
शरण्या लहान होते तेव्हा टीटी काका बोलायचे ना, हा पण तसंच बोलत होता टीटी काका, टीटी काकाच नाव पडलंय.
भारी.
फुगली फुगली माईची भाकरी फुगली. कशी फुगली शर्विल भाकरी, कशी फुगली सांग.
टम टम्म फुगली है ना शर्विल?
सांग ना.
नाही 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 बाबा, नाही बाबा, फुटणार ती, फुटणार ती.
काय फुटणार? नाही फुटणार.
असू दे. अरे करपून जाईल ना.
करपून जाईल खालून.
अरे करपून जाईल. अरे नको, अरे नको, करपून जाईल. अरे भाकरी खाणार नाही आतू, आतू भाकरी खाणार. ए थांब बाळा जरा थांब. दुसरी आहे बघ, दुसरी टाकायची.
दुसरी करायची, दुसरी हे बघ,
ती बघ, ती वाली टाकायची परत.
हे बघ, हे बघ, झाली का नाही तशी?
अरे वा, छान छान. आता ती बघायला थांबा काय.
खाली परत ती खाली जाणार.
खाली जाणार.
नाही, ती खाली जाणार.
नंतर फुगणार ना ती परत. तर आता चाली आहे आत्याच्या घरी आणि सगळ्यांची ओळखही झालेली आहे आणि आता भूक लागलेली आहे, आता जेवायचं आहे <laughs> आणि मग गप्पा टप्पा करूयात. <laughs> आत्याची घाई चालली जेवायला वाढायची. <laughs> चला तर मग या जेवायला.
असं हे जेवणाचं ताट तयार आहे मंडळी.
अरे पण तू पैसे ठेवलेले कुठे ठेवले मगाशी?
मी जास्त खात नाही, त्याच्यामुळे थोडं थोडंच घेतलेलं आहे. तर चला या जेवायला, भूक लागली.
छान असं जेवण झालेलं आहे आणि खूप छान स्वयंपाक बनवलेला आत्याने. आता आशूची फ्रेंड पण आलेली आहे सई, आता तिच्या घरी जायचं आहे आपल्याला. तर आता आत्याचा निरोप घेतो आणि मग निघतो पुढे. <laughs> बाय बाय. चल माई, बाय. वर्षा बाय.
हा बाय बाय बाय.
चला निघूया. अरे वा. हो मग दिसतंय ना.
हा दिसताय ना तुमचे केस दिसताय.
आपण आता निघालो आहोत सईच्या घरी. ही आशूची फ्रेंड आहे, आशूसोबतच आहे कॉलेजला आणि क्लासमेट आहेत या. तर चला आलो आहोत आता सईच्या घरी.
पाहुणे आहेत का? हे आहे सईचं घर. ओळख करून दे.
ही मम्मी, ही काकी,
अच्छा, आता होता.
ह्या मामी आहे आणि ही मामीची मुलगी.
हो,
ही असलेशा माझी फ्रेंड आहे.
तिची ओळख नको, एवढीच ओळख भरपूर झाली.
मी शॉक आहे बरं का, मला वाटलं मैत्रिणी मैत्रिणी आहात तुम्ही.
हो का?
थांबा, बसा.
अरे बापरे.
मला घरी आल्यावर ही म्हणतीये माझी आई आहे म्हणून.
हा.
अरे म्हटलं.
चला बाय बाय.
आमच्या काकूला.
होय ना,
अच्छा.
चला या आमच्या घरी.
हो नक्की.
खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. चल बाय.
या परत या.
हो नक्की नक्की. तर मंडळी आता आलो आहोत घरी मस्तपैकी बावधन यात्रेवरून आणि आता जस्ट पोहोचलो आहोत. अहो पण आले आहेत आणि खूप छान झाली यात्रा. मंदिर पण आपण पाहिलं आहे आणि जे बगाड आहे तेही पाहिलं आहे आणि छान फोटो वगैरे काढले तिथे. देवाचं छान दर्शन घेतलं, आत्याकडे जेवण केलं. आशूची फ्रेंड आहे सई, तिच्या घरी गेलो, तिथेही म्हणजे थोडा वेळ बसलो आणि मग निघालो. तिथे जेवण नाही केलं कारण <laughs> आत्याकडे आधीच फुल झालं होतं. आशूने तिकडे केलं आणि मी आत्याकडे केलं आणि मग आलो. थोडंसं मॅटर झालं जत्रेमध्ये, म्हणजे बाहेरचा मुलगा होता बिहारी आणि त्याने खूप ड्रिंक केली होती आणि ते गर्दीमध्ये त्याने म्हणजे छेडण्याचा प्रयत्न केला. मग आशूने त्याला <laughs> मारलं, म्हणजे चांगलं केलं, कारण त्याने आधी पण 3-4 मुलींना असंच छेडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी काहीच म्हणजे काहीच बोललं नाहीत किंवा काय असं. पण हिला ते सहन नाही झालं आणि तिने मग अहोंना फोन करून बोलून घेतलं. शिवाय म्हणजे जे परिसरातली लोकं होती त्यांनीसुद्धा मग त्या मुलाला थोडंसं म्हणजे मार दिला आणि त्याला सांगितलं की म्हणजे असं हे नाही करायचं म्हणून. आणि मग अहो आल्यानंतर अहोंनी मग त्यांच्या ताब्यात घेतला आणि मग त्या मुलाला बाजूला घेऊन समजावून सांगितलं आणि मग त्याला तिथून म्हणजे हकलवूनच दिलं थोडक्यात. कारण जर पब्लिकच्या जर म्हणजे पब्लिकच्या घोळक्याचा तो सापडला असता तर त्याचं आज काही खरं नव्हतं. असे होतात छोटे मोठे किस्से. आणि अशा प्रकारे मग नंतर अहो तिथे आले मंदिराजवळ आणि मग तिथे फोटो वगैरे काढले आणि मग तिथून आम्ही निघालो. आता आलो आहोत घरी. तर आजचा हा व्हिडिओ इथपर्यंतच. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.